राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी वैभवी देशमुख हिचं फोनवरून अभिनंदन केलं. यावर आपला सगळा आनंदच हिरावून घेतलाय, मग मी पेढे कसे काय देऊ असा वैभवीनं सवाल केला. तू खूप संघर्ष केलायस म्हणून तुला चांगले मार्क भेटलेले आहेत, तुझा खूप सार्थ अभिमान आहे असं बोलत सुप्रिया सुळे यांनी वैभवीकडे आई आणि आजीच्या तब्येतीची विचारपूस देखील केली. मी तुझ्या आजीला न्याय मिळवून देते असा शब्द दिलाय असं सुप्रिया सुळे यावेळी म्हणाले आहेत.
हॅलो.
अरे मॅडम, पेढे कुठे आहेत?
आहेत ना. काय सगळा आनंदच आपला हिरावून घेतलाय ताई, कशाचे पेढे आणि काय.
कॉंग्रॅच्युलेशन. खरंच आहे का? काय करू मी? मला तेच वाटत होतं, काय तू संघर्ष केलाय, टू गुड, आणि एवढे मार्क पडले, खरंच तुझं किती कौतुक केलं तरी कमी आहे. मला तुझा खूप खूप सार्थ अभिमान.
Thank you ताई.
And I am very sorry about what is happened, really. मला एक सांग आता, आई आजी
हा ठीक आहे.
ठीक आहे, चला आनंदी असतील ना थोडंसं, इतक्या महिन्यांनी एक तरी गोड बातमी आपल्या घरात.
हा हा, पण आपल्याला सध्या न्यायच पहिला येत आहे ताई, लवकरात लवकर तुम्हाला.
न्याय तर मिळणार, ते मी तुझ्या आजीला शब्द दिलाय, तुला न्याय मिळवणार मी.
हो हो हो.
तुझ्या आजीला प्रॉमिस केलंय मी, तू काय काळजी करू नको.
हो हो ताई.
अच्छा, आता पुढचं काय बेटा?
नाही, आणखीन नाही काय ठरवलं, बघू नंतर.
हा, मग काका आणि तुम्ही सगळे बसून घ्या, बोलून मला सांगा मग पुढे काय करायचं.
हो हो. हो हो ताई, चालतंय.
हा, ते फायलिंग वगैरे काय म्हणजे फॉर्म भरायचे वगैरे ते करून घ्या.
हो हो.
म्हणजे विद्या प्रतिष्ठानला येणार असेल तर इथे बीडलाच करणार असेल तर बीडला, पुन्हा जिथे तुझी इच्छा असेल.
हो हो ताई, चालतंय.
I am very very proud of you. मला खूप आनंद वाटला.
Thank you ताई.
हं, मला अभिमान आहे तुझा. आई आणि आजीला सांग माझा फोन आला होता.
हो. हो हो, सांगेल. चालतंय.
Take care, take care, bye.
हो हो. हो, बाय.